गायक, गीतकार आणि संगीत दिग्दर्शक आणि बॉलिवूडमधला अष्टपैलू अभिनेता आयुष्यमान खुराना आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना हे आज साईचरणी लीन झाले. त्यांनी द्वारकामाईत जाऊन दर्शन घेतलं, साई मंदिरात थोड्या वेळ ध्यानधारणा केली आणि गुरुस्थानमध्ये जाऊनसुद्धा दर्शन घेतलं. दिवाळीमध्ये म्हणजे 21 ऑक्टोबरला त्यांचा थाम्मा हा चित्रपट रिलीज होतो आहे, त्यासाठी त्यांनी साईबाबांची करुणा भाकली. आयुष्यमान खुराना म्हणाला की 17 वर्षापूर्वी मी येथे आलो होतो, पण व्यवस्थित साई दर्शन झालं नाही. 17 वर्षे त्याच्या मनात खंत होती. रश्मिका म्हणाली, छावा चित्रपटाच्या वेळेस मी विकी कौशलबरोबर दर्शनाला आले होते, छावा सुपरहिट झाला, आता परत मी लागोपाठ दुसऱ्यांदा येते आहे, मला आनंद झाला. बॉलिवूडने साईबाबा जगात नेले. आज बॉलिवूडचे आघाडीचे सगळे अभिनेते अभिनेत्री साईचरणीहून नतमस्तक होतात. साईंचा दरबार हा असा आहे.